आपल्या महाराष्ट्रात एक असे समाजसुधारक होऊन गेले ज्यांना क्रांतिकारकांचे क्रांतिगुरू म्हणून ओळखलं जातं, ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुले, वासुदेव बळवंत फडके यांच्याबरोबरच देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या तरुणांना तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी आणि कुस्तीचं प्रशिक्षण दिलं. पुणे जिल्ह्यातील पुरंदर किल्ल्यानजीक असलेल्या पेठ या गावी आद्य क्रांतिगुरू वीर लहुजी राघोजी साळवे अर्थात लहुजी वस्ताद यांचा जन्म झाला. 1818 साली पेशवाईचा शेवट झाला. त्या अखेरच्या लढाईमध्ये लहुजी साळवे यांच्या वडिलांना युद्धभूमीवर वीरमरण आलं. लहुजींचे वडील राघोजी हे पेशव्यांच्या शिकारखान्याचे प्रमुख होते. यांचं मूळ गाव भिवडी. पुरंदर किल्ल्याच्या रक्षणार्थ साळवे परिवारानं दाखवलेल्या मर्दुमकीचा सन्मान म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना राऊत ही पदवी देऊन गौरवलं होतं. पुण्यातील मांगीर बाबाची समाधी हे त्यांचं स्मृतिस्थळ म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी लहुजी वस्ताद यांनी शपथ घेतली की या शनिवार वाड्यावर पुन्हा भगवा झेंडा उभारेन. असे हे शूर लहुजी वस्ताद पुण्याच्या गंजपेठेतील तालमीत ते प्रशिक्षण घेत असत. क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक, सदाशिवराव परांजपे, मोरो विठ्ठल वाळवेकर अशा दिग्गजांसह अनेक देशभक्तांनी लहुजींच्या आखाड्यात तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी, कुस्तीचं प्रशिक्षण घेतलं. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमात ज्योतिबा व सावित्रीबाई फुले यांना लहुजी वस्ताद यांनी नेहमी संरक्षण दिलं. तसेच क्रांतीवीर उमाजी राजे नाईक यांना 1931 साली इंग्रजांविरुद्ध बंड करण्यासाठी लहुजी वस्तादांनी सहकार्य केलं. पुण्यातील संगम पुलावर आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद यांची समाधी असून भविष्यकाळात येथे भव्य असं स्वातंत्र्य लढ्याचं पंचतीर्थ स्मारक उभारण्यात येणार आहे.